चल mauli, लॉक करू का गाडी? हा तू लॉक करतो का? बर, व्यवस्थित लॉक कर. केले ना? तर मित्रांनो आम्ही आलोय भेंडाळी गावामध्ये. आम्हाला बसवायचे गट्टू. तर या ठिकाणी आहे बघा गट्टू paver block. तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आम्ही लावली रस्त्यावर गाडी. महाजनपूरला जत्रा इकडे, तर आम्ही जत्रेला पण चाललोय. तसंच म्हटलं बघूया इथं paver block कशी काय डिझाईन. तर या ठिकाणी बघा या पद्धतीच्या अशा डिझाईन आहे पेवर ब्लॉकच्या. ही काय आहे ना, तुला कुठले आवडते बघा.
पुढं पण येते का?
ही ही बघ ना गाडा कसा आहे, आहे का नाही?
हे नको, हे छान वाटतं बघा.
हा येस म्हणतोय मी, रेड कलर मध्ये आणि याची डिझाईन चांगली वाटते मला. तर mauli इकडे paver block हे बसवायचे का आपल्याला?
mauli mauli तिकडे नको जाऊ.
चांगली डिझाईन. तर
हे छान वाटते डिझाईन आणि छान दिसता.
हम्म हे रेड कलर आहे, इकडे येलो कलर आहे. पाय येलो कलर आहे इकडे, हे बघ mauli. हा येलो. हा कोणता कलर आहे? कोणता कलर आहे? हा रेड.
चॉकलेट रेड.
आणि ते सफेद आहे.
हा येलो उलटे.
येलो येलो.
ही फरची का हो? ते काय?
हा हे फरचीच आहे ना ती एक पार्किंग फरची म्हणते त्याला.
हम्म का मला आता येल्लो आणि हा रेडच आवडला.
येलो आणि रेड, मग आपण ते घेऊ.
चॉकलेट.
ये इकडं mauli.
इकडनं इकडनं अरे इथे इथे दादा
कुठून जायचं? इकडून जायचं का? हाय का कोणी?
आहे ना, ठीक आहे.
तर हे मालक आहे राजवाळे साहेब, त्यांचीच ही फॅक्टरी आहे. या ठिकाणाहून आम्हाला घ्यायचे हे paver block.
त्याला नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब, कस काय दिले आपले paver block?
आपले ब्लॉक चार हजार रुपये ब्रास आहे.
चार हजार रुपये ब्रास आहे मित्रांनो, तर खूप छान आहे. याच्यामध्ये आता हे रेड कलर आहे, येलो कलरचे आहेत का आपल्याकडे?
हा, मग आहे ना, याला आता याला पॉलिश बाकी आहे अजून.
कुठे? हे रबर कोटिंग आहे का? Rubber mould?
बरोबर कोटिंग
अच्छा,
हे पॉलिश आल्यानंतर परत त्याला फिनिशिंग आहे.
हां, ही फिनिशिंग पण चांगली आहे याला.
आली इकडे.
हो,
तर आता हे उतरवायला तुमचेच माणसं राहतील ना?
आमचेच आपलेच माणसं आहे, घरपोच सुविधा येईल, त्याचा काही विषय.
बरं चालेल. बरं येलो कलरचे कुठे आहे? येलो कलर
येलो आहे ना, ते काय
इकडे
कुठे दाखवा ना.
काम चालू आहे गेलं सगळं.
तर हे येलो कलरचे थोडेसेच दिसत इथे.
इकडं
नमस्कार. हे पण गट्टू आहे का समोर?
हो हो, हे बी आहे.
हे चौकोनी कलर मध्ये, आपलं चौकोनीमध्ये.
चौकोनी कलर
तर हे पण गट्टू आहे चौकोनीमध्ये, याची पण डिझाईन चांगली आहे. तर हे आपण हेच घेऊ जेणेकरून एकमेकामध्ये हे चांगले फीड बसल.
हे चांगले वाटत.
कॉम्बिनेशन होतं ते
हम्म
हा, एकमेकामध्ये चांगलं फीड बसल्यानंतर हे हलणार नाही, आहे का नाही?
फरच्यासारखं.
यांनी जे गट्टू बसवले ते आता आम्हाला दाखव दाखवताय, तर बघूया आपण. बोल ना.
हे बघा, कलर
हा भारी आहे ना तो पण. यांचं ऑफिस आहे आणि ऑफिस समोर या पद्धतीने यांनी हे गट्टू बसवले. छान असे डिझाईन पण काढले बघा येलो मध्ये, असे रेड कलरचे चौकोन चौकोन. रेड कलर आणि येलो कलरचे गट्टू तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.